वावडदा गावचे सरपंच राजेश वाडेकर सर नेहमीच सामाजिक उपक्रमात अग्रेसर असून त्यांनी आपल्या गावात पंधराव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून निधी आणून ग्रामस्थांना या प्रसंगी मदतीचा हात दिला आहे. या प्रसंगी पस्तीस दिव्यांग बांधवांना पस्तीस आट्याचक्क्याचे वितरण या प्रसंगी माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांच्या हस्ते करण्यात आले. एका आटाचक्कीची प्रत्येकी किंमत अकरा हजार आठशे इतकी असून त्यांनी जवळपास पस्तीस दिव्यांग बांधवांना यावेळी पस्तीस आटाचक्क्याचे वितरण या प्रसंगी केले आहे. तसेच राजपूत व गोपाळ समाज मंडळांना प्रत्येकी दोन दोन विवाह मंडप, दोन दोन स्पीकर, दोन दोन माईक एम्प्लिफायर या प्रसंगी भेट दिले आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी जीविके अंतर्गत गावातील चाळीस महिलांना शिवण क्लास प्रशिक्षण व एक महिन्यानंतर देण्यात आले असून या कार्यक्रमाप्रसंगी या महिलांचे प्रमाणपत्र वितरित करून त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच जिल्हा परिषदेतील शाळांना मुलाच्या प्रभावी डिजिटल आस्थापन व्हावे यासाठी दोन टी व्ही संच या प्रसंगी भेट देण्यात आले. वावडदा येथील अंगणवाडी येथील बालकांना पंचवीस प्रकारची खेळणी या प्रसंगी देण्यात आली. तसेच अंगणवाडी जिल्हा परिषदेच्या शाळेला दोन वॉटर फिल्टरची व्यवस्था देखील या प्रसंगी करण्यात आली आहे. गावातील वृद्धांना बसण्यासाठी चौका चौकात दहा बाकांची सुविधा करून देण्यात आली असून माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांनी वावडदा गावचे सरपंच राजेश वाडेकर यांचे कौतुक केले आहे. राजेश वाडेकर सर नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत असून त्या ते गावाच्या विकासासाठी नेहमीच कटिबद्ध राहण्याचा प्रयत्न करत असून पंधराव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून त्यांनी हे साहित्य ग्रामस्थांना वाटप केले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी माजी मंत्री गुलाबराव देवकर, वावडदा गावचे सरपंच राजेश वाडेकर सर, धवल पाटील, अर्जुन पवार, सपकाळे साहेब, श्रीराम नन्नवरे, राजेंद्र उत्तम शिंदे, संजय राजपूत, भागाबाई गोपाळ, रवी राठोड, दत्तू खामकर, नामदेव पाटील, कैलास पाटील, मुरलीधर जाधव, ग्रामसेवक आप्पा, मिलिंद भाऊसकर, उज्ज्वला वाडेकर मॅडम, संजूभाऊ शिंदे, विजय पाटील, सरू जाधव, अर्चना धमोरे, बडगुजर सर, विठ्ठल शिंदे, देविदास पाटील, जवाहरलाल गोपाळ, मंगलाताई गोपाळ, दिलीप भील, भिका राजपूत, बळीराम राजपूत, डॉक्टर दीपक पाटील, भोईजे पाटील, सुमित पाटील, सुरेश शिंदे, राजपूत व गोपाळ समाज मित्रमंडळाची मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थिती होती. या संपूर्ण कार्यक्रमाबाबत माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर व वावडदा गावचे सरपंच राजेश वाडेकर सर तसेच गावातील ग्रामस्थ नेमकं काय बोलतात ते जाणून घेऊयात.
वावडदा ग्रामपंचायत आणि सरपंच आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की अतिशय स्तुत्य अशा उपक्रमाचं आपण या ठिकाणी आयोजन केलं. मागे पण एका कार्यक्रमाला मी आलो होतो, त्यावेळेला पण अपंगाच्यासाठी व्हीलचेअर्स आणि इतर साहित्य देण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. अनेक ग्रामपंचायतींना आम्ही सातत्यानं भेट देत असतो मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये. वावडदा गाव लहानसं गाव असताना सुद्धा शासनाच्या ज्या काही योजना आहेत, पंधराव्या वित्त आयोगातून अनेक प्रकारचे विभाग त्याच्यामध्ये दिलेले असतात आणि त्या प्रत्येक विभागामधून प्रत्येक घटकाच्यासाठी काय काय केलं पाहिजे या संदर्भातला निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला असतो. परंतु सांगायचा हेतू असा आहे, अनेक गावांना भेटी देत असताना या पंधरा वित्त आयोगाचा विनियोग हा कशा पद्धतीनं त्या गावासाठी होतो याची बऱ्याचशा ठिकाणी थांगपत्ता सुद्धा सर लागलेला त्या ठिकाणी दिसत नसतो. पैसा कुठे जातो त्या गावाच्या नागरिकांना पण कळत नाही, सदस्या पण सदस्यांना पण कळत नसतं. कुठेतरी खर्च दाखवला जातो कागदपत्री आणि तो पैसा त्या ठिकाणी हडप केला जातो. परंतु मी मनापासून अभिनंदन करतो वाडेकर सरांचं की एखाद्या गावाला नेतृत्व जर चांगलं मिळालं तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो हे जिवंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं. सातत्यानं गावातल्या मंडळीच्यासाठी ध्यास घेतलेलं असं हे व्यक्तिमत्व आहे. आपल्या ग्रामपंचायतीला जो काही निधी मिळत असतो त्या निधीचा शंभर टक्के उपयोग आपल्या गावातल्या गरजू मंडळींना झाला पाहिजे, लाभार्थी मंडळींना झाला पाहिजे. या हेतून सातत्यानं वाडेकर सर या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतात.
बसून जायचं.
आणि भेटवस्तू सुद्धा साधी हलकी फुलकी नाही आहे. अकरा हजार आठशे रुपयाचे पिठाची गिरणी या ठिकाणी पस्तीस लोकांना जवळपास आपण देतोय. ही फार मोठी गोष्ट मित्र या गावाच्या साठी या ठिकाणी आहे.
आणि मी आता गमतीने बोललो, गावात जर सार्वजनिक पिठाची गिरणी असेल तर ते नक्की बंद पडेल अशा पद्धतीचं या ठिकाणी चित्र होणार आहे. कारण पस्तीस घरा घरांमध्ये आता ह्या गिरण्या चालतील आणि मग तिथला पिठाचा कार्यक्रम आटोपला, बाहेर जाण्याचं कामच नाही. त्याच्यामध्ये तुमची बचत होणार आहे, घरच्या घरी काम होईल. महिला भगिनींना सकाळी लवकर उठून कामाला जावं लागतं, काहींना घरची कामं असतात आणि मग आपण जातो कुठेतरी चक्कीवर जायचं असेल, डोक्यावरती खांद्यावरती आपण ते धान्य घेऊन जातो, तिथं नंबर लागतात, मग त्याच्यात एक दोन तास जातात, त्याच्यात वेळ जातो. आता तुमची सुविधा घरातल्या घरात होणार आहे. पाच दहा मिनिटामध्ये तुम्ही कामाला लागले की लगेच पीठ, जेवढं पीठ पाहिजे तेवढंच धान्य टाकायचं आणि तेवढंच घ्यायचं. रोजच्या रोज जरी तुम्ही आपल्याला लागणारं पीठ त्या ठिकाणी काढायचा प्रयत्न केला तरी चालू शकतं. इतकी चांगली सुविधा वाडेकर सरांनी आपल्या सर्वांच्यासाठी या ठिकाणी केलेली आहे.
आदरणीय आप्पासाहेब जे आमचं प्रेरणास्थान आहे, जे आमचे मार्गदर्शक आहे, जे आमच्यासाठी अतिशय खंबीरपणे आमच्या बाजूला उभे राहतात, असे आदरणीय आप्पासाहेब. आणि थोड्याच दिवसात आपले दिवस चांगले येणार आहेत, कधीही लाईट जाणार नाही याची आप्पासाहेबांनी आपल्याला खात्री दिली. खरोखर चांगले दिवस येणार आहे आपल्याला. आणि लोक फक्त आता त्या गोष्टीची वाट पाहत आहे की मतदानाची वेळ केव्हा येईल आणि आप्पासाहेब आपल्या मतदारसंघातून केव्हा निवडून येतील, हेच आता वाट पाहणं चाललंय. या ठिकाणी आदरणीय सर्व व्यासपीठ, आदरणीय अर्जुनभाऊ पवार, रविभाऊ राठोड, धवलभाऊ, भिकादादा चव्हाण, दीपकदादा पाटील आणि समस्त व्यासपीठ, या ठिकाणी आपण ग्रामपंचायतला जो निधी येतो पंधराव्या वित्त आयोगातून, तो खरोखर आपण ज्या कामासाठी निधी आलेला आहे त्याच कामासाठी वापरण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. आणि मित्रांनो, मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी आमचं जे काम चालतं ते अतिशय लोकशाही पद्धतीनं आणि पुरोगामी विचारांच्या अधीन राहून चालतं. आणि याच अनुषंगानं आपल्या गावामध्ये जवळपास पस्तीस ते सदतीस अशा प्रकारचे अपंगत्व असलेले दिव्यांग बांधव आहेत. यासाठी दोन लाख बत्तीस हजार रुपयाचा निधी हा एकवीस बावीस मध्ये आपण त्याची तरतूद करून ठेवली होती. आप्पासाहेब, यामध्ये जो वित्त आयोगाचा निधी येतो या निधी अंतर्गत गावातील अपंग, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी अंगणवाडीचे विद्यार्थी, महिला, परित्यक्ता, विधवा, मागासवर्गीय अशा सर्व लोकांना तो वितरित केला पाहिजे, केला जातो आणि त्याच पद्धतीनं ते आपण करत आहोत. या ठिकाणी थोडी तरतूद अपूर्ण पडली होती. आम्ही एक्स्ट्राचे या निधीतले पैसे वर्ग करून साधारण पस्तीस चक्क्या आहेत आणि या ठिकाणी मी मागील वर्षी अगदी लोकशाही दृष्टिकोनातून सर्व अपंग बांधवांची मीटिंग घेतली. या मीटिंगमध्ये सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला बऱ्याच अशा महिलांनी पुढे पुढाकार घेऊन की सर आम्हाला तुम्ही आटा चक्की द्या. आता आटा चक्की थोडी महाग होती आणि घ्यायचं तर चांगलीच वस्तू घ्यायची असा माझा प्रामाणिक प्रयत्न होता. पण मध्यंतरी काही लोकांनी त्याच्यामध्ये खूप अडथळे आणण्याचा प्रयत्न केला. काही म्हणायचे की ही रक्कम रोखीने द्या. आता आधुनिक प्रणालीमध्ये ही रक्कम रोखीने देता येत नाही. A P F F S प्रमाणे प्रणाली असल्यामुळे आपण त्यांना गरजेचीच वस्तू दिली पाहिजे. आणि अपंगत्वाचा प्रकार सुद्धा वेगळा वेगळा होता. कोणी अंध आहे, कोणी पायाने अपंग आहे, कोणी कानाने प्रॉब्लेम आहे, कोणाचे बोलता येत नाही, अशा प्रकारचं डिफरंट वेगवेगळ्या प्रकारचं हे अपंगत्व होतं. आणि यामध्ये कोणाला कमी जास्त निधी जायला नको पाहिजे. आणि आम्ही असं ठरवलं की खरोखर अपंगांना एक दर्जेदार आणि चांगली कायमस्वरूपी वस्तू दिली जावी, एवढा आमचा प्रामाणिक हेतू होता. आणि त्या अनुषंगानं जवळपास अकरा हजार आठशे रुपयाची एक चक्की अशा प्रकारे पस्तीस चक्क्या आम्ही चार लाख तेरा हजार रुपयाच्या घेतल्या. यासाठी मला माझे सहकारी, शासनाचे प्रतिनिधी, ग्रामसेवक आदरणीय मिलिंद बावस्कर यांचं सुद्धा सहकार्य लाभलं. अर्थात ते आणि एक पदाधिकारी आणि शासनाचा अधिकारी या दोघांच्या संगनमतानं हा निर्णय होतो आणि तसा तो घेतला. मागच्या वेळेस सुद्धा आप्पासाहेबांच्याच हस्ते आम्ही व्हीलचेअर या लोकांना दिल्या, अपंगांना, अपंग लोकांना, दिव्यांग बांधवांना. तशाच प्रकारे ज्या परित्यक्ता, विधवा यांना कुकर, पिंप अशा प्रकारे वाटप केली. इथे आपण आता यावेळेस अपंगांना अपंग आपला आटा चक्की देतोय.
तसेच आप्पासाहेब, आमच्या गावात जे लोक आहेत अतिशय गरीब समाजाचे लोक आहेत. एक गोपाळ समाज आहे, भिल्ल समाज आहे, मातंग समाज आहे, राजपूत समाज आहे. हे अतिशय गरीब की मजुरी करून पोट भरणारे लोक, उदरनिर्वाह करणारे लोक आहेत. आता या वर्षापासून मी असं ठरवलं की एक छोटे मोठा जरी कार्यक्रम या लोकांचा असला तर त्यासाठी आपण काहीतरी ग्रामपंचायत मार्फत योगदान दिलं पाहिजे. म्हणजे साधा छोटा एखादा साखरपुडा असेल, वाढदिवस असेल, छोटा मोठा नवस असेल, छोटे मोठे जे कार्यक्रम होतात आणि त्यांना ह्या मंडपांची वगैरे सुविधा नसते. तर आप्पासाहेब याच्या अंतर्गत मी दोन समाज यावेळेस या वर्षी निवडलेले आहे, एक राजपूत समाज आणि एक गोपाळ समाज. या गोपाळ समाजासाठी आणि राजपूत समाजासाठी आपण दोन मंडप, कनाती, जोरे, एम्प्लिफायर, दोन चांगल्या प्रकारचे स्टेरिओ, माईक अशा प्रकारचे दोन सेट दोन समाजांना देणार आहोत आणि पुढच्या वर्षी पुढच्या दोन समाजांना देणार आहोत. आणि अशा प्रकारे स्वतःचं साहित्य जर स्वतःजवळ असेल तर एखादा कार्यक्रम उत्कृष्टरित्या तो माणसाला करता येतो. अशी एक माफक इच्छा, प्रामाणिक इच्छा, प्रामाणिक हेतू या उपक्रमामागे आहे. तसंच जिल्हा परिषद शाळेसाठी आम्ही मागच्या वेळेस सुद्धा एक एल सी डी प्रोजेक्ट दिला होता. यावेळेस सुद्धा आधी मुलं आनंदानं शिकली पाहिजे, सहज शिक्षण झालं पाहिजे, हा एक प्रामाणिक हेतू. आणि आज जिल्हा परिषद शाळांमध्ये जास्तीत जास्त मुलं अगदी मजुराची, गरिबाचीच आहेत. आजूबाजूला पाहतो आपण इंग्लिश मीडियमच्या शाळांचं वाण इतकं फोफावलं आहे आणि जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये ही अनास्था असू नये, त्या डिजिटल व्हाव्या यासाठी आपण मागच्या वर्षी त्यांना एल सी डी मोठ्या पंचावन्न इंची असा टीव्ही दिला होता आणि त्यांचं कार्य सुद्धा उत्कृष्ट चाललेलं आहे. आणि या वर्षी आता दोन वर्ग दोन वर्गात टेलिव्हिजन नव्हते, तर एक टेलिव्हिजन संच यावेळेस आपण घेतलेले आहे. तसेच अंगणवाडी मुलांचं शिक्षण चांगलं व्हावं, आनंददायी शिक्षण व्हावं, त्या दृष्टिकोनातून अंगणवाडीच्या मुलांना आपण साहित्य घेतलेलं आहे. तसंच त्याच निधीमधून जवळपास एक नव्याण्णव हजाराचं आम्ही सिमेंटचे बाग बसवलेले आहेत. चौका चौकामध्ये गावामध्ये जे म्हातारी वृद्ध माणसं असतात त्यांना बसायला सहज शक्य व्हावं या दृष्टिकोनातून ते आम्ही काम केलेलं आहे.
तर अशा प्रकारच्या अनेक अशा योजना आपण ज्या हेडिंग मधून, ज्या हेड खाली आपल्याला ते काम करायचं असतं, त्यासाठी जो निधी आलेला असतो तोच आपण वापरतो. आणि हे सर्व पंधराव्या वित्त आयोगातून, पंधराव्या वित्त आयोगात आलेल्या निधीतून आपण हे काम केलेले आहे.
गरीब महिलांसाठी तर एवढं वाटतं आणि मॅडमांना बी असं वाटतं की गरिबांचे मुलं शिकावं बुवा, पुढं जावा आणि खूप खूप त्यांनी नाव कमवावं अशी त्यांची इच्छा आहे. असं म्हणून नाही की मी सरपंचच राहावं बुवा आणि मी ना ग्रामपंचायतमध्येच राज्य करावं बुवा, हे त्यांचं महत्व नाहीये. त्यांना काहीच कमी नाहीये. देवाच्या कृपानं ते नोकरीवाल्या माणसं आहे, त्यांना काहीच कमी नाहीये. पण सरांनी ज्या गोष्टी अंधारात होत्या त्या उजेडात आणल्या आणि उजेडात आणल्या तर आणल्या, आम्हाला ह्या महिलांना इथं याचा हक्क सुद्धा होता आणि तो सरांनी आम्हाला शिकवला. आम्ही सरांचे खूप उपकारी आहे. याच्यावर दोन शब्द बोलते आणि माझे शब्द संपवते.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.